बीड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मान्सूनचं आगमन झालं आणि याच आगमनानंतर शेतकरी आपल्या पेरणीच्या लगबगीला लागलेला आहे. या ठिकाणी शेतकरी आपले बियाणं आणि खतं खरेदी करण्यासाठी खताच्या दुकानात जात आहे. शेत शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आता बियाणं खरेदी करताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी माझ्याबरोबर काही शेतकरी आहेत. सर, काय सांगता येईल, या ठिकाणी काही बियाणांची विक्री जी आहे ते चढ्या भावाने होत असल्याचं पाहायला मिळते. काही शेतकरी सांगतात की आम्हाला हे जे बियाणं आहे ते चढ्या भावाने मिळते. काय वाटतं,
अं, सध्या तर मला असं जाणवलं नाही, पण अशी चर्चा आहे. मी आता दुकानात आलोय, आता मी गेल्यानंतर कळेल मला. आणि
काय काय वाटतंय, काय अपेक्षा आहे तुमची?
जे भाव आहे त्या भावाने भेटावं.
अच्छा,
आणि म्हणजे शेतकऱ्यांना आधीच अं, या या म्हणजे ह्या दिवसात मागच्या दुष्काळामुळं काही म्हणजे असं नफा काय झालेला नाही, त्याच्यामुळं ज्या भाव आहे त्या भेटा बस.
मागील वर्षी पाऊस कमी झाल्यामुळं शेतकरी अडचणीत होता. यावर्षी मान्सून पूर्व पाऊस झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील असं त्यांना वाटतंय. काय वाटतं भाऊ, या ठिकाणी काही लोक दुकानदार जे चढ्या भावाने विक्री करतात असं सांगितलं जातंय, मात्र काय वाटतंय तुम्हाला, काय झालं पाहिजे?
नाही, चढ्या भावाने विक्री नाही झाली पाहिजे. स- शेतकऱ्यांना आठशे चौसष्ट रुपयांनीच बियाणे उपलब्ध व्हायला पाहिजे. आणि काय शेतकऱ्यांनी एकाच वाहनाची मागणी करू नये. आता इतरही बाजारात भरपूर वाहन आहेत, त्याची शेतकऱ्यांनी मागणी पाहिजे केली पाहिजे. कारण कशामुळे एकाच जर वाहनाची मागणी केली जास्त शेतकऱ्यांनी तर त्याचा शंभर टक्के तुटवडा जाणवणारच आहे. जेवढं जिल्ह्यासाठी बियाणं उपलब्ध आहे तेवढं प्रशासनानेही उपलब्ध करून द्यायला हवं शेतकऱ्यांसाठी.
शेतकऱ्यांना जे बियाणं उपलब्ध पाहिजे ते मिळालं पाहिजे. मामू, काय वाटतंय, काय सांगता येईल, यावर्षी कशा पद्धतीनं बियाणाची खरेदी होती, मान्सून पूर्व पाऊस पडला, काय वाटतंय,
नाही, तसं तर लोकांचं ऐकणं ऐकण्यात येतं की चढ्या भावाने विकतात, पण तसं काही जाणवलं नाही अजून. आणि जे रिजनेबल आहे तेच भावाने द्यायला पाहिजे. बाकी
सध्या खरेदी कशी चालू आहे, काय सांगते?
खरेदी तर आहे, ते रिजनेबल आहेतच बोलतो. एक दोन वाहनं सोडून जी मागणी आहे समजा लोकांची जास्त, ते थोडं दिसतंय आमच्या खालीवर.
अच्छा,
नसायला पाहिजे शेतकऱ्यांनी घ्यायला.
आता आता शासनाकडं, कृषी विभागाकडे काय मागणी तुमची?
जे आहे ते समजा बियाणे तर उपलब्ध करून द्यायला पाहिजे आम्हाला.
अच्छा भाऊ, एक तरुण शेतकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला, काय सांगता येईल?
जे एम आर पी रेटमध्ये आहे त्या रेटमध्ये बियाणाची विक्री दुकानदारांनी करावं असं.
साधारणतः अकरा लाख पॅकेट यावर्षी कपाशी बियाणे लागणार आहे आणि आपल्याकडे उपलब्ध हे तेरा लाख पॅकेट आपल्याकडे उपलब्ध आहे. माझी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्व कापूस भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, आठशे चौसष्ट रुपये प्रति बॅग प्रमाणेच खरेदी करावा. विशिष्ट वाहनाचा आग्रह धरू नये. विशिष्ट वाहनाचा आग्रह धरल्यास आपल्याला ते सर्वांना उपलब्ध होणार नाहीत. त्यामुळे आपल्याकडे भरपूर प्रकारचे केंद्र शासन आणि राज्य शासनाने परवानगी दिलेले वाहन उपलब्ध आहेत आणि ते वाहन आपण चांगले युनिव्हर्सिटीने त्यांना परवानगी दिली आहे. सगळे वाहन मिक्स स्वरूपात भरपूर वाहन आहेत, ते जास्तीत जास्त इतर वाहन सुद्धा घ्या आणि कुठल्याही एका वाहनाच्या पाठीमागे न लागता सगळे वाहन हे आपल्याकडे बीड जिल्ह्याला जे काही पूरक वातावरण आहे त्या हिशोबाने सरकारने परवानगी दिली आहे. त्यामुळे कुठेही कापसाची टंचाई नाही आहे. कुणीही गैरसमज करून घेऊ नये. भरपूर कापसाचं बियाणं उपलब्ध आहे, तरी कुणीही एकही रुपया एम आर पी पेक्षा जास्त देऊ नये. नियंत्रित दरात त्यांनी हा कापूस खरेदी करावा. उपलब्ध भरपूर आहे.
खताची देखील चढ्या भावाने विक्री होत असल्याची शेतकरी सांगतात, काय वाटतं?
रासायनिक खतामध्ये भरपूर खताचा साठा उपलब्ध आहे आणि केंद्र राज्य सरकारने बफर साठा सुद्धा डी ए पी आणि युरियाचा केलेला आहे. कुठल्याही शेतकरी बांधवाला एक ग्रॅमही खत कमी पडणार नाही. आता फक्त रॅक जे येत असतात त्या कधी कधी एक दिवस दोन दिवस मागे पुढे होतात, परंतु कुठल्याही शेतकरी बांधवांना खताची कमतरता पडणार नाही. राज्य शासनाने त्याचं अत्यंत कृषी विभागाने चांगले नियोजन केलं आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बफर स्टॉक केलेला आहे. कोणीही घाबरून जाऊ नये. सर्व शेतकऱ्यांनी निर्धारित किमतीमध्येच माल खरेदी करावा आणि भरपूर माल उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की कुठेही मालाची टंचाई नाही. काही जर गैरसमज असेल तर तो काढून टाका. आपल्याकडे भरपूर उपलब्धता आहे.
जून महिना आहे, पेरण्याचं सीझन आहे, तर निश्चितपणानं शेतकऱ्यांना बियाण्याची, खताची मागणी वाढलेली असणारच आहे. या संदर्भात जर काही तक्रार आली तर कृषी विभाग आणि आम्ही संयुक्तपणे जर कुठे तक्रार आली तर निश्चितपणानं मोठी कारवाई करू. जर कोणी याच्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करेल किंवा शेतकऱ्यांना लुबाडण्याचा प्रयत्न करेल तर ते ती गोष्ट आम्ही गांभीर्याने घेऊन त्याच्यामध्ये योग्य ते जे गुन्हे आहेत ते निश्चितपणाने दाखल करू. तरी सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की असं कुठेही आढळून आलं तर पोलिसांशी संपर्क साधा किंवा कृषी विभागाशी संपर्क साधा, निश्चितपणाने त्याच्यामध्ये कारवाई केली.
भावाने विक्री होते असं नाही आहे, परंतु काय आहे, शेतकरी वर्गामध्ये असा एक समज झालेला आहे की ठराविक वाहन, ठराविक व- कापसाचे वाहनच चांगले उत्पादन देतात, परंतु असं काय नाही आहे. जर आपण मेहनत केली आणि जर योग्य वेळी जर त्याला जर त्याचं संगोपन केलं तर प्रत्येक वस्तू, अ, प्रत्येक वाण हा उत्पन्न देतो. तुमच्या जमिनीची पातळी तुम्हाला माहिती पाहिजे, जमिनीची क्वालिटी माहिती पाहिजे, त्याप्रमाणे जर तुम्ही बियाण्याची जर निवड केली तर प्रत्येक कापसाची जात तुम्हाला उत्पादन देते. अ, शेतकऱ्याच्या वर्गामध्ये काही ठराविक वाहनाची मागणी आहे, त्यामध्ये कबड्डी, सत्तर सदुसष्ट, आणखी काही ते पंगा, रॅम्बो, अ, काहीतरी संगीत अशा प्रकारच्या वाहनाची मागणी आहे. परंतु ह्या कंपन्याकडे ठराविक प्रोडक्शन नसल्यामुळे तर त्याचा तुटवडा जाणवत आहे. अचानक उद्भवलेली मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये जर अनबॅलन्सिंग झालं तर हे उद्भवणं साहजिक आहे. परंतु याच्यामध्ये जर शेतकऱ्यांनी काही इतर वाहनाचं पण निवड केली किंवा दुकानदारांनी इतर वाहनं शेतकऱ्याला समजून सांगितले, त्याचं अ, जमिनीप्रमाणे जर वाहनं दिले तर सगळ्या वाहनामध्ये बॅलन्सिंग होऊन समप्रमाणामध्ये उत्पादन येऊ शकते. शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे आणि व्यापाऱ्यांनी पण त्या समजून सांगितलं पाहिजे, तरच अ, मार्केटमध्ये बॅलन्सिंग राहील आणि असा तुटवडा जाणवणार नाही. शेतकऱ्यांनी ठराविक वाहनाच्या मागं न लावता आपल्या जमिनीची प्रत, तुम्ही मागं पूर्वजापासून शेती करत आहात, तुम्हाला तुमच्या जमिनीबद्दल माहिती आहे, तर त्यामध्ये चालणाऱ्या प्रत्येक कंपनीचे दोन प्रकारचे वाहन असतात. एक असतात कोरडवाहू आणि एक असतो बागायती.
तर त्याची माहिती शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याकडून घेतली पाहिजे आणि बागायती कोणचा, जिरायती कोणचा याची माहिती घेऊन जिरायतीमध्ये जिरायती आणि बागायतीमध्ये बागायती लावलं पाहिजे. त्याची मेहनत केली तर उत्पन्न हे सर्व कापसाला जवळपास सारखंच असते. एका वाहनाच्या मागं न लागता सर्व बियाणं हे घेतलं पाहिजे आणि लावलं पाहिजे, त्याचं ट्रायल केलं पाहिजे. नवनवीन बियाणं हे जुन्या बियाण्यापेक्षा खूप चांगलं आलेलं आहे, हा माझा अनुभव आहे. शेतकऱ्यांनी एकाच वाहनावर उडी न मारता सगळे वाहनं घेतले पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं की जे चढ्या भावाने जे विक्री करतात यांच्यावर शासनाच्या वतीनं वचक देखील ठेवला आहे. मात्र शेतकऱ्यांनी जे एकाच वाहनाची मागणी करू नये असं देखील शेत- शेतकरी या ठिकाणी सांगतात. सावरे, मॅक्स maharashtra, बीड.